सेल्फ हेल्प किंवा स्वतःचा विकास याबद्दल बोलायला गेलं तर इंटरनेटवर इतकी माहिती आहे की आपण त्यात हरवून जातो. पण ह्या सगळ्या माहितीच्या समुद्रातून आपल्या भल्यासाठी नक्की काय महत्त्वाचं आहे? चला, तेच आज आपण सोपं करून समजून घेऊया. खरं तर मानसशास्त्र आणि वैयक्तिक विकासाबद्दल इतकं काही लिहिलं आणि बोललं जातं की गोंधळ उडतो, नाही का? एक जण सांगतो हे करा, दुसरा सांगतो ते करा. मग प्रश्न पडतो की नक्की सुरुवात करायची कुठून? चला तर हा सगळा गोंधळ बाजूला ठेवून थेट कामाच्या गोष्टींवर येऊया. आज आपण अशा 7 मोठ्या मुख्य कल्पना बघणार आहोत ज्या खऱ्या अर्थाने आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवू शकतात. कुठल्याही बदलाची सुरुवात होते आपल्या मानसिकतेपासून, आपल्या विचारांपासून. तर याच बदलाचा पाया रचणाऱ्या दोन सगळ्यात महत्त्वाच्या धड्यांपासून सुरुवात करूया. पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा धडा आहे स्वतःच्या क्षमतेवरचा विश्वास. म्हणजे गोष्टी चांगल्या होऊ शकतात आणि आपण स्वतःला बदलू शकतो हा विश्वास असणं. ही खरं तर आपल्या आतली एक लहानशी ज्योत आहे. ही ज्योत पेटलेली असेल तरच प्रेरणेची आग लागू शकते. विचार करा, जर आपला विश्वासच नसेल की आपण काही बदलू शकतो तर आपण प्रयत्नच का करणार, बरोबर? आणि याच पायाचा दुसरा तितकाच महत्त्वाचा भाग म्हणजे स्वीकृती. प्रसिद्ध मानसशास्त्रज्ञ कार्ल रॉजर्स यांचं हे वाक्य खूप खोल आहे. ते म्हणतात की जेव्हा आपण स्वतःला जसे आहोत तसे स्वीकारतो तेव्हाच बदलाची खरी सुरुवात होते. ऐकायला थोडं विचित्र वाटेल, पण हेच खरं आहे. आता गंमत बघा, क्षमता आणि स्वीकृती या दोन गोष्टी एकमेकांच्या विरुद्ध वाटू शकतात. एकीकडे बदलायची इच्छा आहे तर दुसरीकडे स्वतःला स्वीकारायचं आहे. पण खरं तर त्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. स्वीकृती आपल्याला आजची परिस्थिती काय आहे हे स्पष्टपणे दाखवते आणि मगच बदल घडवण्यासाठी आपली क्षमता जास्त प्रभावीपणे वापरता येते. ठीक आहे, तर मानसिकतेचा पाया तर रचला, पण आपलं शरीर आणि मन ज्या गोष्टींवर चालतं त्याबद्दल काय? चला आता त्या घटकांबद्दल बोलूया ज्या आपण आत घेतो. एक सोपी म्हण आहे, जसं पेराल तसंच उगवेल. आपल्या मनाचं आणि शरीराचंही अगदी तसंच आहे. आपण जे काही आत घेतो, म्हणजे जे काही सेवन करतो, तसाच परिणाम आपल्याला बाहेर दिसतो. आणि सेवन म्हणजे फक्त अन्नपाणी नाही. आपण कोणता मीडिया बघतो, कोणत्या लोकांशी बोलतो, कोणत्या चर्चांमध्ये भाग घेतो आणि अगदी आपल्या डोक्यात कोणते विचार सतत फिरत असतात, या सगळ्या गोष्टी आपण दिवसभर सेवन करत असतो. आपलं लक्ष आहे ना, ते एका स्पॉटलाईट आणि व्हॅक्यूम क्लीनरसारखं काम करतं. ते ज्या गोष्टीवर पडतं ती गोष्ट मोठी आणि स्पष्ट दिसायला लागते आणि त्याचवेळी ते त्या गोष्टीला आपल्या मेंदूत शोषून घेतं. म्हणूनच आपलं लक्ष कुठे आहे यावर विचार करणं खूप महत्त्वाचं ठरतं.
शारीरिक आरोग्य हा आपल्या मानसिक आरोग्याचा भक्कम पाया आहे, हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. आणि हा पाया चार मुख्य स्तंभांवर उभा आहे. पहिलं म्हणजे सकस अन्न खाणं. दुसरं, पुरेशी आणि चांगली झोप घेणं. झोप म्हणजे आपल्या मेंदूसाठी रिचार्जिंग आहे. तिसरं, दिवसभर थोडीफार हालचाल करत राहणं, विशेषतः जर बैठकाम असेल तर. आणि चौथा म्हणजे नियमित व्यायाम, जो आपल्या शरीराला आणि मनाला दोन्हीला ऊर्जा देतो. आत्तापर्यंत आपण स्वतःबद्दल बोललो, पण आपलं आयुष्य फक्त स्वतःपुरतं मर्यादित नाही, नाही का? चला तर आता आपल्या आयुष्याच्या सामाजिक पैलूकडे म्हणजेच नात्यांकडे वळूया. हवाईमध्ये अनेक दशकं एक अभ्यास झाला आणि त्यातून एक खूप सुंदर गोष्ट समोर आली. ती म्हणजे आयुष्यात फक्त एक जरी चांगलं, स्थिर आणि अर्थपूर्ण नातं असेल तर ते आपलं आयुष्य पूर्णपणे बदलून टाकू शकतं. नात्यांमध्ये खरंच खूप मोठी ताकद असते. आपण सगळेच सामाजिक प्राणी आहोत. आपल्याला इतरांशी जोडले राहण्याची एक नैसर्गिक गरज असते. जरा विचार करा, आपण ज्या लोकांमध्ये राहतो, ज्यांच्याशी जास्त बोलतो, त्यांचा आपल्यावर कळत नकळतपणे परिणाम होतोच. आपला सामाजिक गट आपल्या आरोग्यावर आणि सवयींवर खूप मोठा प्रभाव टाकतो. आता वळूया स्वतःशी असलेल्या नात्याकडे. हे एक असं कौशल्य आहे जे आपल्याला क्वचितच शिकवलं जातं. ते म्हणजे आपल्या स्वतःच्या इच्छा आणि आपल्या खोलवरच्या गरजा ओळखणं आणि त्या समजून घेणं. अनेकदा काय होतं, आपल्या मनात एक वरवरची इच्छा येते. ती अगदी स्पष्ट वाटते, पण ती फक्त एखाद्या हिमनगाचं टोक असू शकते. त्या वरवरच्या इच्छेच्या खाली एक खूप मोठी आणि खोल गरज दडलेली असू शकते. जसं की ह्या उदाहरणात दिसतंय, वरवरच्या इच्छेमागे खरी गरज आपुलकीची आणि महत्त्वाचे वाटण्याची असू शकते. आणि जेव्हा आपण आपल्या या वरवरच्या इच्छा आणि खोलवरच्या गरजा यांतला फरक ओळखू शकत नाही, तेव्हाच अनेक समस्या निर्माण होतात. बरं, तर मग आत्तापर्यंतचे हे सगळे धडे एकत्र करून एक अर्थपूर्ण आयुष्य जगण्यासाठी एक व्यावहारिक आराखडा कसा तयार करायचा ते पाहूया. ही एक अगदी सोपी पण खूप प्रभावी तीन टप्प्यांची प्रक्रिया आहे. पहिलं, आपल्यासाठी आयुष्यात खरोखर काय महत्त्वाचं आहे, आपली मूल्य काय आहेत हे ओळखणं. दुसरं, त्या मूल्यांवर आधारित ध्येय ठरवणं. आणि तिसरं म्हणजे त्या ध्येयांनुसार रोजच्या रोज कृती करणं. ही प्रक्रिया आपल्याला आपली मूल्य फक्त विचारांपुरती न ठेवता ती प्रत्यक्ष कृतीत आणायला मदत करते. कधी विचार केलाय का की ज्या गोष्टींना आपण म्हणतो की त्या सगळ्यात महत्त्वाच्या आहेत, त्याच गोष्टींवर आपण प्रत्यक्षात सगळ्यात कमी वेळ आणि ऊर्जा खर्च करतो? हा प्राधान्यक्रम निवडण्याचा सराव आपल्याला हेच दाखवून देतो. काय खरोखर महत्त्वाचं आहे आणि काय फक्त तातडीचं वाटतं यातला फरक ओळखायला तो मदत करतो. आपलं आयुष्य एका कथेसारखं आहे. तर मग हे सगळे धडे लक्षात घेऊन आपण आपल्या कथेचा पुढचा अध्याय कशाबद्दल लिहिणार आहोत? हा निर्णय पूर्णपणे आपल्या हातात आहे.